अष्टविनायक दर्शनाला घेऊन चाललाय. काय नेमकं उपक्रम आणि किती वर्षापासून हा उपक्रम?
हे आपण सर्वांना प्रथमतः नमस्कार. कांचन फाउंडेशनच्या वतीने 2018पासून हा उपक्रम सुरू आहे. श्रावण मास, पवित्र श्रावण मासमधला जो चतुर्थी येते त्या दिवशी आपण सोलापूर स्थित सिद्धेश्वर महाराजांनी जो स्थापना केलेला अष्टविनायक आहे त्याचं दर्शन घडवण्याचा आम्ही इथं एक छोटंसं उपक्रम राबवत असतो. त्यानिमित्ताने नेहमीच्या प्रमाणे ह्या वर्षी खरंच म्हणजे उत्स्फूर्त
या निमित्ताने सुदीपदादा चाकोते यांनी आज महिलासाठी जो 2000 महिलांचं या ठिकाणी गाड्या घेऊन त्यांनी अष्टविनायक, सोलापूरमधले अष्टविनायकचं दर्शन, तसेच जिथे जिथे जे लिंग आहेत त्याचेही दर्शन ह्या महिलांना घडण्यासाठी त्यांनी अथक परिश्रम घेऊन महिलांना सगळ्यांना घेऊन चाललेले आहेत. तर महिलांचे काय संकट आहेत, त्यांच्या घरचे काय परिस्थिती आहे, त्यामुळे ते देवाला नवस करण्यासाठी सगळ्या महिला ओघाने पळत येऊ लागलेत. आणि आता या देशामध्ये महिला असुरक्षित आहेत, त्या महिलांना सुरक्षित राहणे गरजेचे आहे. ते सरकारने लक्ष द्यायला पाहिजे. महिला सुरक्षित कसं राहायला पाहिजे ना, त्याकडे लक्ष देऊन गांभीर्याने विचार करून जे आता अत्याचार लहान मुलीवर बलात्कार हे सगळं चालले ना, त्याचा गांभीर्याने विचार करून त्याला त्या कुठल्या नराधमाला ते रस्त्यावर त्यांना फाशीचा तात्काळ त्यांनी हे करून घ्यायला पाहिजे. म्हणजे ते महिला सुरक्षित. गांधीजी म्हणले रात्री 12ला स्वातंत्र्य झाल्यावर जेव्हा महिला 12ला रात्री फिरते तेव्हा आपला देश स्वातंत्र्य आहे असं समजतं ना, पण महिलाला असुरक्षित आहेत, त्यांना काय स्वातंत्र्य नाही असं थोडं महिलांना वाटतंय तसं. काही महिलांना स्वातंत्र्य वाटतंय, पण असं बाहेर कुठंतरी गेलं तर महिला असुरक्षित आहेत. एक डॉक्टर महिलाला असं झालं, एक लहान मुलीला असं झालंय, मग असं झालं बाहेर महिला पडायला घाबरू लागलेत. त्यासाठी आम्ही सर्व महिलांना घेऊन आम्ही अष्टविनायक दर्शन करून देवाला आम्ही साकडे घालतो आणि देवाला प्रार्थना करून आम्ही नमस्कार करतो. देवा, आम्हाला महिलांना सर्व आपल्या भारत देशातील सर्व महिलांना सुरक्षित आणि चांगलं त्यांचे सगळं त्यांचे मनोकामने पूर्ण होऊ दे, त्यांनी सुरक्षित राहू दे, हीच प्रार्थना करून आम्ही या ठिकाणी सुदीप दादा जे कांचन फाउंडेशनच्या वतीने काढलेले आहेत ना, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देते.
महिला सुरक्षित नाही म्हणता तुम्ही, कुणामुळे नाही, तर कोणतं सरकार फेल आहे, फेल झालंय?
सरकारचं आम्ही बोलत नाही आता. सरकार असून पण असं महिलांना असं झालं तर कसं हो, कुठलं सरकार म्हणायचं आम्ही? सरकार गांभीर्याने दखल घ्यायला पाहिजे आणि तात्काळ त्याला काहीतरी करून त्या नराधमाला फाशी तात्काळ करायला पाहिजे, कायदा ते हे करून. मग असंच म्हणलं तर हां, लाडक्या बहिणी काय नाही आहे, सावत्र बहिणीसारखं आहे आम्ही, काय नाही आहे.
लाडक्या बहिणींतर्फे काय सांगाल?
हां.